जनतेचा फोन उचलणारा आमदार म्हणजे श्री अशोकराव माने उर्फ बापू. मी श्री रमेशभाई पंड्याजी, संपादक सत्यमुखच्या वतीनं आपणास नमस्कार व धन्यवाद. मित्रांनो, सत्यमुख तुमच्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून जन आंदोलनातून आपण पुढील प्रवास करीत आहोत. हातकणंगले मतदारसंघातून अशोकराव माने चांगल्या मताधिक्याने निवडून आले. हे जे त्यांनी निवडून आले याबद्दल जनतेशी चर्चा करताना असे कराले की ते एक चरित्रवान, सुसभ्य, लोकांशी मिळून मिसळून वागणारे साधं व्यक्तिमत्व जे जनतेमध्ये कायम मिसळून राहते व लोकांशी संपर्कात राहते, यामुळे त्यांनी चांगल्या मताधिक्याने निवडून आले हे बोललं जाते. याचबरोबर त्यांचा संपर्क हा हातकणंगले विधानसभा मतदारसंघात प्रत्येक गावात राहिला व छोटा मोठा कार्यक्रम असला किंवा नसला तरी त्या आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांच्या घरोपर्यंत ते पोचतात, हा एक त्यांचा फार मोठा महत्त्वाचा मुद्दा ठरला. मित्रांनो, हातकणंगले मतदारसंघामध्ये माजी आमदार प्रकाशराव आवाडे, सुरेशराव हळवणकर, महादेवरावजी महाडिक उर्फ आप्पा, त्याचप्रमाणे विनयरावजी कोरे हा सगळ्यांचा मतदार ह्या भागात चांगल्या पद्धतीने असल्याने या सर्वांशी ह्यांचे संबंध अशोकराव मानेचे चांगले राहिल्याने त्यांनी सुलभतेने निवडून आले. याचबरोबर एक शिस्तबद्ध पक्ष व भारतीय राजकारणात व समाजसेवेत उच्च पदावर असलेले नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शहा ह्यांच्या कामाची पद्धत व त्यांचा जे मतदार आहे त्या मतदारांनी फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षाचा अशोकराव माने यांना पाठिंबा आहे म्हणून जनतेने त्यांना मोठ्या प्रमाणात मतदान केलं. आपल्या राज्याचे कर्तृत्ववान नेते देवेंद्रजी फडणवीस व चंद्रकांतदादा पाटील यांचा संपर्क अशोकराव माने यांना मोठ्या प्रमाणात लाभदायी ठरला. त्याचप्रमाणे मागील काही माजी आमदार गाफील राहिले व अशोकराव माने हा जनतेच्या कामातून चालत राहिले म्हणून सावधपणामुळे त्यांनी निवडून आले, हे बी एक मोठं कारण आहे. आता अशोकराव माने यांना हातकणंगले तालुक्याच्या गोरगरीब व अडलेल्या नडलेल्या लोकांनी, महिलांनी, लाडकी बहिणींनी, शेतकऱ्यांनी, कामगार मजदुरांनी ह्यांना निवडून दिलेला आहे. बापूला पुढील 5 वर्षानंतर परत आपली आमदारकी सिद्ध करायची असेल व शिक्कामोर्तब करायचं असेल तर हातकणंगलेची जनता त्यांच्याकडे एक अपेक्षाने बघत आहे. ग्रामीण भागामध्ये जनतेचं एवढंच म्हणणं आहे की सरकारी जे योजना आहे त्या सरकारी योजना आम्हाला मिळत नाही, कोण विचारत नाही. म्हणून बापूने प्रत्येक गावोगावी कॅम्प भरवून विधवा पेन्शन, ज्येष्ठ नागरिकांचे पेन्शन, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या विहीर व यासाठी मिळणारे अनुदान, गोरगरिबांना घरं बांधण्यासाठी निवास योजनेतून जे रक्कम मिळते त्यासाठी अशोकराव माने यांनी प्रयत्न करून त्यांना ते मिळवून द्यावं अशी गोरगरीब व अडलेल्या नडलेल्या जनतेची मागणी आहे. अशोकराव माने यांनी यासाठी पूर्ण लक्ष घालून त्या योजना घरोघरी पोचतील याचा त्यांना प्रयत्न करावा लागणार आहे व तालुक्याच्या नवयुवकांना मुद्रा कर्ज मिळावे त्यासाठी त्या नवयुवकांचे व बँकेच्या अधिकाऱ्यांचे एकत्र मीटिंग बोलवून कार्यक्रम ठेवून नवयुवकांना कर्ज मिळवून द्यावे व त्यांना उद्योगधंदा हातकणंगले तालुक्यामध्ये वाढवावा हेच लोकांची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. ग्रामीण भागातल्या महिलांना कामधंदा मिळावा यासाठी 14वा व 15वा वित्त आयोगामार्फत प्रत्येक गावात महिलांच्यासाठी ट्रेनिंग सेंटर चालवून त्यांना उद्योगधंदा करण्यासाठी कारणीभूत व्हावं व महिलांना गाय आणि म्हशीचा गोठा बांधण्यासाठी कर्ज उपलब्ध करून द्यावे व अनेक सरकारी योजनेतून जनतेला अनुदान मिळावे यासाठी त्यांनी सतत प्रयत्न करून लोकांच्या, जनतेच्या चेहऱ्यावर हसू आणि आनंद आणला. तर पुढील 5 वर्षानंतर आमदारकी म्हणून व मंत्री म्हणून सुद्धा त्यांच्यावर शिक्कामोर्तब होईल. या निमित्ताने एवढं सांगणं आहे, जनतेचं बी म्हणणं आहे की बापूंनी गाफील राहू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.